आपले लाडके प्रसाददादा थोरवे, प्रसाददादा थोरवे यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो.
हॅलो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे क्रांतीज्योत ज्योतिबा फुले आणि या ठिकाणी हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील सभागृहामध्ये सुरू असलेला आजचा हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या कोल्हारे धामोते ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेला हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा. पतीने त्या ठिकाणी पत्नीचा वाढदिवस साजरा केला या ठिकाणी आपण ऐकतच असतो, परंतु या ठिकाणी आपल्याला उलटं बघायला मिळतंय की पत्नीने पतीचा वाढदिवस साजरा कशा प्रकारे या ठिकाणी एक विजन ठेवून केला. खरोखरच ज्येष्ठाताई तुमचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले रोशन मस्कर, पपेश विरले, मयूर पेरणे, योगेश तोरवे, रमेश लदगे, जीवन पाटील, विलास हजारे, मारुती विरले, महेश हजारे, नवनाथ बागडे, कृष्णा घाटे, परेश कोलंबे, जितेंद्र शिंगे, संतोष जाधव, सचिन शिंगे, विलास गोमारे, राम कोळंबे, अस्मिता विरले, रंचना विरले, साक्षी विरले, मंदा विरले, पोलीस पाटील. आता हे नावं ग्रामपंचायत म्हटलं की सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत. एखाद्या तालुक्याच्या कार्यक्रमात नावं नाही घेतली तरी चालतात, परंतु ग्रामपंचायत म्हटलं की नावं घ्यायला पाहिजे. मी दादांना मगाशी बोललो की ग्रामपंचायतच्या कार्यक्रमामध्ये एखाद्या आपल्या प्रमुख व्यक्तीचं नाव घ्यायचं जर राहिलं तरी बऱ्याचशा प्रमाणामध्ये मनं दुखावली जातात. तर त्याचप्रमाणे शशिकांतजी मुंडे सर यांनी आपल्याला मार्मिक अशा प्रमाणाचं मार्गदर्शन केलं आणि दुसरे आपले काजगे सर. आज या विद्यार्थी गुणगौरव सोहळा सुरू असताना 10वी आणि 12वीच्या ग्रामपंचायतच्या हद्दीतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. मला कल्पना आहे की हा 3 वाजताचा कार्यक्रम आहे, आपण 2:30 वाजता घरातून निघाला असाल, आता बराचसा वेळ झाला आहे. तुम्ही तुमच्या मनात जे काय चालले ते मी या ठिकाणी जाणू शकतो, कारण काही वर्षापूर्वी मी देखील तुमच्यासारखाच एक विद्यार्थी होतो आणि खाली बसून मी देखील पाहुण्यांचं भाषण कधी संपतंय, कधी पाहुणे निघून जातात, कधी आम्हाला सत्कार मिळतो याचीच आम्ही वेळोवेळी वाट बघत असतो. तर तुमचा जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही.
काजगे सरांनी खूप असं चांगल्या प्रकारच्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आपल्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारच्या युनिव्हर्सिटी या ठिकाणी असताना सुद्धा आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन न मिळता कुठल्या प्रकारचे शिक्षण घेतलं पाहिजे, कारण की आज 10वी आणि 12वी सर आपण दोनच या ठिकाणी उल्लेख केला, पण 15वीची परिस्थिती पण त्याच ठिकाणची आहे. आज 10वी आणि 12वी 15वी इतक्या प्रमाणामध्ये विद्यार्थी शिक्षलेत, शिक्षणाचा टक्का या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. परंतु 10वी आणि 12वी हे शिक्षण आधी 10वीची मॅट्रिक असणारी जी जुन्या काळातली होती तेव्हा ती 10वी फार मोठी वाटायची, परंतु आत्ताची जी काही 10वी आणि 12वी हे शिक्षण आपल्याला आत्ताच्या युगामध्ये फार अपुरं आहे. आपल्याला ITI मध्ये गेलं पाहिजे, 12वी नंतर आपल्याला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला गेला पाहिजे. आपण त्या ठिकाणी डिग्रीचं शिक्षण घेऊन एखादी पदवी प्राप्त करून MPSC असेल, UPSC असेल, या संपूर्ण परीक्षांचा अभ्यास त्या ठिकाणी केला पाहिजे. रेल्वेच्या परीक्षा असतात, तलाठ्यांच्या परीक्षा असतात, परंतु आपल्या ग्रामीण भागामध्ये या स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर शासकीय प्रमाणामध्ये ज्या काही नोकर भरती होतात, ज्या काही एक्झाम्स होतात, त्याची कुठल्याही प्रमाणामध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये माहिती पोहोचवली जात नाही किंवा आपण कुठेतरी कमी पडतो. मित्रांनो, आपण आता युवा आहात, या ठिकाणी आपण 10वी आणि 12वी नंतर आपल्या पुढच्या भविष्याची वाटचाल करत आहात. आपण या ठिकाणी वाटचाल करत असताना डोळ्यासमोर आपण या ठिकाणी उद्देश समोर ठेवला पाहिजे. रोज थोडी थोडी का होईना कासवाच्या गतीने आपण प्रगती केली पाहिजे. आपल्या या प्रगतीमध्ये बरेचसे ससे आडवे येतील, पण त्या सस्यांना आपण हरवून या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. पावसामध्ये रोज असताना जेव्हा पावसाळा सुरू होतो, पावसाळा सुरू झाल्यानंतर आपण पावसाला थांबू शकत नाही, परंतु छत्रीच्या साहाय्याने आपण पावसामध्ये उभं राहायची त्या ठिकाणी ताकद ठेवतो. त्याचप्रमाणे आत्मविश्वास आपल्याला यशाची खात्री देऊ शकत नाही, परंतु आपल्याला यशाची प्रेरणा देखील या ठिकाणी आत्मविश्वास देत असतो. आपण सर्व तरुण आहात, हा देश आपला तरुणांचा देश आहे. मला सर्व या मुलांना या ठिकाणी खरोखर विनंती असेल की चांगलं शिक्षित घ्या. आज आपल्या या सर्व विद्यार्थ्यांबरोबर त्यांचे पालकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, पालक आहेत, आपले शिक्षक वर्ग आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये आपण अशाच प्रकारे आपली प्रगती करून आपल्या पालकांचं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या गावाचं नव्हे नव्हे तर आपल्या देशाचं नाव या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण उंचावाल अशी या ठिकाणी मी तुम्हाला अशी आशा बाळगतो. आणि या ग्रामपंचायतच्या सर्व विकास कामामध्ये ज्यांचा वाढदिवस आज आहे महेश विरले आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्योत्स्नाताई विरले, या मी पाहत असतो की छोटे छोटे उपक्रम आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवले जातात. मला असं वाटतंय तालुक्यातील ही अशी एकमेव ग्रामपंचायत असेल की ते एक विजन ठेवून काम करते. छोटे मोठे शिबिर असू द्या, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असू द्या, अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून राबवले जातात. आता हा संपूर्ण परिसर पूर्ण प्राधिकरणाच्या अखत्यारीमध्ये येतो. प्राधिकरणाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या प्रयत्नाने जे जे विकास निधीसाठी लागणारे जी जी कामं आहेत ते आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण पूर्ण करत होत आहोत. आत्ताच आपण मागच्या या महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचा असणारा प्रश्न जे आपलं बस स्टँडचा विषय आहे, संपूर्ण चिखलामध्ये आणि पूर्ण पाण्याने असा भरलेला आपला बस स्टँड, जेणेकरून या जो बस स्टँड आहे या बस स्टँडवरती संपूर्ण आपल्या ग्रामीण भागातील जास्तीत जास्त लोक प्रवास करत असतात, तर त्या बस स्टँडच्या सुशोभीकरणासाठी आमदार साहेबांच्या माध्यमातून सुमारे 25 लाख रुपयाचा निधी महेश विर्ले यांनी हट्टाने त्या ठिकाणी करून आणलेला आहे आणि ते काम देखील सुरू आहे. आपली दामोदर कोल्हारे या ठिकाणी असलेली जीवित वाहिनी जी काय जलजीवन मिशनचं काम या ठिकाणी अखेर पूर्णत्वाला या ठिकाणी व्हायला आहे. जी जी कामं आतापर्यंत सरपंचांच्या माध्यमातून मागितली गेली तिथे कामं आमदार साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर केलेली आहेत. येत्या काळात देखील जी जी विकास कामं लागतील ती नक्कीच या ठिकाणी पूर्ण करून द्यायचं हे आमदार साहेबांच्या माध्यमातून मी तुम्हाला आश्वासित करतो. आणि सर्व विद्यार्थी थांबलेत, बसलेत, आता मी माझं भाषण थांबवतो, तुम्ही सगळे कंटाळलेले आहातच. या ठिकाणी सर्व मान्यवर आणि सर्व विद्यार्थीगण, शिक्षक, पालकगण यांना मी यांचे फार धन्यवाद व्यक्त करतो. आपण येथे मला सन्मानित केलं त्याबद्दल आयोजकांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रसाद दादा. आपल्यासारख्या युवा नेतृत्वानं आमच्या गुणवंत युवा पिढीला दिलेलं जे